श्री स्वामी समर्थ माझे नाव वेदांत पाटील माझा पॅकिंग मशीन मॅन्युफॅक्चरिंगचा स्वतःचा व्यवसाय आहे उद्या दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस गुरुपौर्णिमेच्या सणानिमित्त पुण्याचे ऊर्जास्थान आदरणीय सतीश दादा मोठे साहेब यांची संकल्पना होती की आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या सर्व सर्व सेवेकऱ्यांना बुंदी हा प्रसाद छोट्याशा पॅकेटमध्ये पॅकिंग करून द्यायचा असं त्यांचं मनात होतं तर तीच संकल्पना आम्ही राबवली चाकण केंद्राच्या सेवकऱ्यांसोबत आम्ही चर्चा केली आणि केंद्रातर्फे सर्व सेवेकरांना हा मेसेज दिला की तुम्ही सर्वांनी जेवढी तुमच्या अर्धा किलो पावशेर एक किलो पाच किलो अशी बुंदी गोळा करा चाकण केंद्राकडाच्या वाडीमध्ये सगळी बुंदी गोळा झाली सहाच्या आरती नंतर हार्डली दोन तासात आम्ही ती बुंदी आमच्या फॅक्टरीमध्ये पॅक करून दिली आणि तसेच आपण ही जी बुंदी आहे ही पन्नास ग्रॅम मध्ये पॅक केलेली आहे त्याची अॅक्युरेसी पण हंड्रेड पर्सेंट आहे पन्नास ग्रामला पन्नास ग्राम झालेली आहे तसेच आपण इथं नाव सुद्धा प्रिंट करून घेतलेलं आहे की श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र चाकण दिंडोरी प्रणित स्पेशल आपण हे प्रिंट करून घेतले आपल्या प्रिंटरमध्ये तर हे पॅकेट उद्या सर्व सेवेकरांच्या हातात दिसणार तो मला ही जी सेवा माझ्याकडनं महाराज माऊलींनी करून घेतली त्याच्यासाठी मी सर्वांचा ऋणी आहे धन्यवाद कर गुरु गुरु रे निर्गुण गुरु सृष्टि कर गुरु विश्वंभर निराकार गुरु गुरु रे निर्गुण गुरु सृष्टि कर गुरु विश्वंभर गुरुवीण नोहे साधु मुनि जान गुरु गुरुवीण साहू कैसे जीव पार्ह

गंबरा दिगंबरा बघ सांगे गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण गुरुचरिताचे करपारायण क्षण गुरुचरिता चे करपारायण

गावातून आलो तुझी तूच माझा बाप आता तुझ माझी आई वेदनेच्या गावातून आलो तुझी या पाई तूच माझा बाप आता तुझ माझी आई चिरंजी झाला माझा जन्म होता